मी Dr. Meghashree Girish Deshmukh, Shushrusha hospital, ICSI test baby centre, Chikhalwadi corner इथून नमस्कार. 29-30 डिसेंबरला आम्ही स्त्री व पुरुष वंध्यत्व निवारण शिबीर करत आहोत, ज्याच्यात तपासणी फ्री, सोनोग्राफी व लॅप्रोहिस्ट्रोस्कोपी किंवा दुर्बीण तपासणी, आययूआय, टेस्ट ट्यूब बेबी, ICSI हे सगळं आणि वीर्य तपासणी हे सवलतीच्या दरात होणार आहे. त्याच्यामुळे ज्या स्त्रिया पुरुषांना बाळ नाही होत आहे व 2 वर्षाच्या वर झालेलं आहे व वय त्यांचं 23 ते 50च्या मध्ये आहे व पुरुषांचं 55च्या आत आहे, ज्यांच्या नळ्या बंद आहे, ज्यांना फायब्रॉइड आहे, एंडोमेट्रियोसिस सारखे आजार आहे, ज्यांचे स्वतः ते अंडे बनत नाही, अशा स्त्रियांसाठी व जे पुरुष ज्यांचे शुक्राणू नाहीत व ज्यांचे शुक्राणू खूप कमी आहेत किंवा मेलेले आहेत किंवा चांगले शुक्राणू असताना बाळ होत नाही, अशा पुरुषांसाठी आम्ही इथे खास करून स्त्री व पुरुष वंध्यत्व निवारण शिबीर घेत आहोत 10 ते 5च्या मध्ये 29-30 डिसेंबर. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 02462238558, 9422874949. तरी लगेच इथे रजिस्ट्रेशन करा, ज्याच्याने तुम्हाला अलभ्य लाभ होईल. धन्यवाद.